सावरगाव निळोबाराय नगरचे आदर्श व्यक्तिमत्व दत्तात्रय गाढवे यांचे चिरंजीव निखिल दत्तात्रय गाढवे यांची नुकतीच नॅशनल डिटेक्टिव्ह फोर्सपदी नियुक्ती झाली. शून्यातून विश्व निर्माण करावं अशी अपेक्षा मनात बाळगून दत्तात्रय गाढवे यांनी आपल्या चिरंजीवाला चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. याच प्रयत्नाला चांगलं बळकट बनवण्यासाठी निखिलनं अहोरात्र प्रयत्न केले. 10 ते 12 किलोमीटरचं रनिंग करून घामानं अंघोळ होईपर्यंत रनिंग करणारा निखिल आज नॅशनल डिटेक्टिव्ह फोर्समध्ये निवड झाली आहे. या आनंदाच्या बातमीनं सावरगाव निळोबाराय नगर पंचक्रोशीमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. हा आनंदाचा सोहळा अधिक द्विगुणित होण्यासाठी सावरगावच्या वेशीमध्ये सावरगाव ग्रामस्थांच्या वतीने निखिलचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मातोश्री उद्योग समूहाचे सर्वेसर्वा सत्यवान दादा बाळसराफ, उद्योजक वैभव कोरडे, कल्पेश ढमढेरे, सावरगाव तंटामुक्तीचे अध्यक्ष महादेव बाळसराफ, माजी तंटामुक्ती अध्यक्ष राजन्नाना बाळसराफ, पोलीस पाटील रुपेश जाधव, अशोक बाळसराफ, कामगार नेते निलेश गाढवे, अनिल बाळसराफ, मारुती गाढवे, कृषी अधिकारी सचिन जुंद्रे, बाळासाहेब गाढवे, सत्यवान गाढवे, माऊली पाबळे, ग्रामपंचायत सदस्य आशिष हिंगे, कौस्तुभ ढमढेरे, किरण गाढवे, उमेश जाधव तसेच शंकर बाळसराफ, सिद्धेश हांडे, दिनेश क्षीरसागर, किशोर बाळसराफ, हरिदास गाढवे, भास्कर गाढवे, सचिन गाढवे, ऋषिकेश गाढवे, रोहन गाढवे, अर्जुन जाधव, श्रीकांत गाढवे, गुलाब शेख, गुलाब इनामदार आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी निखिल दत्तात्रय गाढवे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी निखिल दत्तात्रय गाढवे यांची काय नाव, नॅशनल डिटेक्टिव्हमध्ये निवड झाल्याबद्दल आपण या ठिकाणी पंचकृषीच्या वतीनं आणि सावरगावातील सर्व संस्थांच्या वतीने या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला आहे. त्यामागचं मुख्य कारण म्हणजे असं की जर आपण अशी जी गावचं नाव उंचवत असतील, पंचकृषीचं नाव जर उंचवत असतील, यांचा आपण जर सत्कार केला तर बाकीच्या लोकांनाही, विद्यार्थ्यांना ऊर्जा मिळते आणि त्यांची पण धडपड वाढते की आपणही काहीतरी व्हावं म्हणून ते आपण या ठिकाणी चांगला उपक्रम राबवत असतो. ज्या ज्यांची चांगल्या ठिकाणी निवड होत असते त्यांची आपण या ठिकाणी सत्कार करत असतो. आणि मी मगाशी दत्ताला बोललो का तुझ्या परिश्रमाचं एक आज फळ मिळालं तुला. जी परिश्रमातून विद्यार्थी असतात, परिश्रमातून जे विद्यार्थी घडवतात, ज्यांना परिस्थितीची जाण असतात ते विद्यार्थी उंच जातात. परंतु ज्यांना आईबापाचं भरपूर असतं ते कष्टमय जीवनाकडं दुर्लक्ष करतात आणि आपल्या पदापर्यंत ते जाऊ शकत नाही. परंतु दत्ताच्या ह्या निखिलनं चांगल्या प्रकारे कष्ट केले. मला सांगितलं कोणी का इथून तो पायी पळत जायचा जुन्नरपर्यंत, जुन्नर इकडे येत होता. म्हणजे कष्टमय जीवन जगल्यामुळंच त्याला हे आज फळ मिळाले. आपण सावरगावच्या सर्व पंचकृषीच्या वतीनं आणि आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीनं, सर्व संस्थांच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
निखिल दत्तात्रय गाढवे अतिशय गरीब परिस्थितीतून आलेला हा नवतरुण आहे. त्याची डिटेक्टिव्ह फोर्समध्ये निवड झाली, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने व गावच्या विविध संस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने त्यांना पुढील कारकीर्द करण्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमचे मित्र ऋषिकेश भाऊ गाढवे यांचा पुतण्या, त्याचप्रमाणे दत्तात्रय गाढवे यांचे चिरंजीव निखिल, आपल्या निखिलची आज नॅशनल डिटेक्टिव्ह फोर्स या अशा आपल्या केंद्र शासनाच्या महत्त्वाच्या अशा फोर्समध्ये निवड झालेली आहे. प्रथमतः आम्ही निखिलला आपल्या सर्वांच्या वतीने व आपल्या सावरगाव पंचक्रोशीच्या वतीने भरभरून शुभेच्छा देतो. निखिलची आज या ज्या ठिकाणी निवड झालेली आहे ही आपल्या भारतातील अशी अग्रगण्य आणि जी आपल्या देशासाठी आणि आपल्या जे नेते मंडळी आहेत आपल्या देशाचे, यांच्या सिक्युरिटीसाठी या फोर्सचा वापर होतो. त्याचप्रमाणे निखिलची ज्या ठिकाणी आज निवड झाली आहे, निखिलने यासाठी जो काही परिश्रम घेतला आहे तो आम्ही प्रत्यक्ष, जुंद्रे भाऊसाहेब असतील, मी आज आम्ही प्रत्यक्ष पाहिलेला आहे. त्याची रोजची रनिंग, तो किती सेकंदांमध्ये किती अंतर कापतोय आम्ही सगळं प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. तशीच ही निवड होण्यासाठी त्यांनी जी लेखी, तोंडी आणि जी ग्राउंडची जे काही परीक्षा दिल्यात ह्या फार मोठ्या प्रमाणातल्या आणि अशा कष्टदायी आणि अशा मोठ्या प्रमाणात सक्सेस होण्यासाठी त्याला खरोखर आपण त्रास होतो अशा त्या परीक्षा होत्या. त्या परीक्षा देऊन त्यांनी यातून सगळ्यातून यश मिळवले. या निमित्ताने पुन्हा एकदा निखिलला मी या पुढील त्याच्या कारकिर्दीसाठी हार्दिक आणि भरभरून शुभेच्छा देतो व या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
गाढवे यांचा जो सत्कार होतो आहे तो नॅशनल डिटेक्टिव्ह फोर्समध्ये जे निवड त्यांची झाली. ॲक्च्युली नॅशनल डिटेक्टिव्ह फोर्स ही अशी लेवल आहे की जे CAच्या लेवलला चालते. बऱ्याच जणांना माहिती नसेल की नॅशनल डिटेक्टिव्ह फोर्स ही जवळजवळ मला वाटतं लाखोनी नव्हे तर करोडोमध्ये एखादा निवड होते. आज नाही म्हणलं तरी आपल्याला नुसतं सावरगावचं नाव लौकिक नाही केलं त्यांनी, तर अख्ख्या जुन्नर तालुक्याचं नाव लौकिक केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना या शुभेच्छा आपल्याकडून ह्या कमीच पडते मला असं वाटतं, कारण त्यांची लेवलच एवढी मोठी झालेली आहे की आज तो तालुका लेवलला नाही तर अख्ख्या जिल्ह्याच्या वरती तो काम करणार आहे. त्याच्या या कामाच्या यशासाठी खूप खूप शुभेच्छा देतो व थांबतो.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.